भावापासून आपलं प्रेम प्रकरण लपवलं, पण त्या उद्धट तरुणीने आपणच अख्ख्या जगाला सांगितलं. ना त्याने कोणताही स्प्रे मारला, ना कोणतीही जबरदस्ती केली, ना सेल्फी घेतली, ना पुन्हा येईन असं म्हणलं. हा सगळा प्रकार काल्पनिक म्हणजे तयार केलेली कहाणी होती. कॉम्प्युटर इंजिनियर असलेल्या तरुणीने प्रियकरावर थोड्या आलेल्या क्षणिक रागाने एक प्लॅन तयार केला. दोघांनी मिळून घेतलेली सेल्फी थोडीशी एडिट केली, मेसेज चॅटिंग डिलीट केले, लॅपटॉपमधले थोडेफार डेटाज फोटोज फॉर्मेट करून आपल्यावर बलात्कार झाल्याची तक्रार पोलिसात द्यायला गेली. पोलिसांनी सुशिक्षित इंजिनियर असलेल्या तरुणीचा बलात्कार म्हणल्यावर केस गांभीर्याने घेतली. पोलीस प्रश्न विचारत गेले आणि तरुणी रचलेली कहाणी सांगत गेली. अतिशय श्रीमंत आणि हायफाय सोसायटीत बहीण भाऊ आम्ही दोघेच राहतो. त्या दिवशी भाऊ बाहेर गेला. एक कुरिअर बॉय कुरिअर घेऊन आला. त्याने कुरिअर अशी हाक दिली. मी म्हणलं, मी तर काहीच मागवलं नाही. तो म्हणाला, तुमचंच आहे, आधी बघा आणि सही तरी करा. मी दरवाजा उघडला आणि म्हणले, थांबा, पेन घेऊन येते. तेव्हा माझ्या मागे मागे तो केव्हा आला मला कळलंच नाही. त्याने माझ्या तोंडावर कसला तरी स्प्रे मारला. मी बेशुद्ध झाले. त्याने माझ्यावर बलात्कार केला आणि एकत्र एक सेल्फी घेतली आणि माझ्याच मोबाईलवर जाताना एक संदेश लिहिला, मी पुन्हा येईन. तिला धीर देत पोलीस सगळी चौकशी करत होते. तिला भावनिक ठेच पोहोचू नये, बिचारीला कोणत्या तरी प्रश्नांची वाईट वाटेल अशी काळजी घेत होते. सावकाश सावकाश काळजीने प्रश्न विचारत होते. तोपर्यंत बातमी मीडियात पोहोचली. एका उच्च शिक्षित इंजिनियर असलेल्या उच्चभ्रू सोसायटी तिच्याच राहत्या घरात घुसून डिलिव्हरी बॉय बलात्कार करतोय म्हणजे काय? हे प्रकरण देशभर तेव्हा गाजलं जेव्हा त्या बलात्कार करणाऱ्या कुरिअर बॉयने तिच्याबरोबर सेल्फी घेतली आणि लिहिलेलं, मी पुन्हा येईन. अख्ख्या देशभरात एकच चर्चा. हिंमत तरी बघा, सेल्फी घेतली ते घेतली सेल्फी घेतली ते घेतली, त्यावर मेसेजही लिहिला, मी पुन्हा येईन. लोक पोलीस, सरकार आणि सुरक्षा यंत्रणेवर जणू भडकून देत दणादण उठले. तरुणीला सगळे C C T V footage दाखवले. पाचशे पोलीस या एका केसवर काम करत होते. सोळा सोळा तास सी सी टी व्ही खंगालत होते. आरोपी लवकर नाही सापडला तर लोक विरोध पक्षातले खडबडून उठतील. नेत्यांचाही दबाव, लवकर पकडा, केस थांबली नाही पाहिजे. त्या तरुणीला दहा वेळा तो डिलिव्हरी बॉय दिसायचा, पण ती ओळखायची नाही. त्या दिवशी चौकशी करून घेतली, हा कुरिअर बॉय कोणाकोणाकडे आलेला. पण प्रत्येकाने सांगितलं, आमच्याकडे त्या दिवशी कोणताच कुरिअर बॉय आला नाही. हा गेटमधून आत तरी जातोय, दुसरा कोणाकडेही गेला नाही. आणि ह्या मॅडमला विचारलं तर म्हणतात असला नव्हता. मग तो गेटमधून आत गेला कोणाकडे? ती सोंग घेतलेली बाई माहिती व्यवस्थित देत नव्हती. पोलिसांना वाटलं बिचारी धक्क्यात असेल, पण थोडा थोडा संशय येत गेला आणि काही असो त्या कुरिअर बॉयला शोधायचं ठरलं. तो सी सी टी व्हीमध्ये अनेक वेळा दिसला. तोच कुरिअर बॉय सारखं सारखं यायचा. वॉचमॅननंही तसंच सांगितलं. आता काहीतरी गडबड आहे लक्षात आलं. बारा तासात कुरिअर बॉयला पकडलं. कुरिअर बॉयला धक्काच बसला. त्याने मी कोणी कुरिअर बॉय नव्हे असं म्हणत घरची माहिती दिली. तेव्हा तो एका श्रीमंत घराण्यातला सुशिक्षित मुलगा असल्याचं कळलं. तो चांगला मुलगा आहे, बलात्कार करणाऱ्या घाणेरड्या मानसिक स्थितीचा नव्हे असं सगळीकडून गोळा केलेल्या माहितीतून पोलिसांच्या लक्षात आलं. पुढे जेव्हा कुरिअर बॉय बनलेल्या त्या तरुणाची चौकशी केली तेव्हा त्याने सगळंच सांगितलं.
ती माझी प्रियसी आहे. आम्ही दीड वर्षापासून एकमेकांवर प्रेम करतो. सेल्फी ही आम्ही सहमतीने आणि चेष्टेत घेतलेली. आम्ही आणि आमचे घरचे एकमेकांना ओळखतात. मुलगा वाचला, पण ह्या मुलीने माजवलेली खळबळ, पोलिसांना दिलेला त्रास, कुरिअर बॉयच्या नावाची बदनामी, मुलाच्या घरच्यांना दिलेला मानसिक ताण, या सगळ्या गुन्ह्यात तरुणीला आता कोणती शिक्षा मिळते आम्ही लक्ष ठेवून आहोत. स्वतःला खूप हुशार समजत असाल, पण दुनिया एक हात पुढे आहे, लक्षात असो. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.